डॉक्टरांना ईश्वराचं रूप म्हणतात, परंतु हेच देवदूत जेव्हा पाशवी अत्याचाराचे बळी ठरतात तेव्हा माणुसकी कलंकित होते. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या क्रूर लैंगिक अत्याचार आणि हत्येच्या घटनेनं समाज मन सुन्न आहे. देशभरातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरून कोलकाताच्या घटनेचा निषेध होतोय. आज 17 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशात IMAनं संप पुकारलाय. बुलढाण्यात आज निषेध मोर्चा काढण्यात आला. वैद्यकीय व्यवसायाशी संबंधित विविध संघटना यात सहभागी झाल्या होत्या. संगम चौकातील शिवस्मारकासमोरून मोर्चाला प्रारंभ झाला. सकाळपासून पावसाला सुरुवात झाली होती, परंतु पाऊस असो की चिखल, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं मोर्चेकऱ्यांनी ठरवलंच होतं. कोलकाता घटनेतील बळी गेलेल्या महिला डॉक्टरच्या वेदनांपुढे सगळं काही शून्य होतं. ज्यांनी त्या निर्भयावर पाशवी अत्याचार केला त्यांच्याविषयीची प्रचंड चीड, राग आणि संतापासह डॉक्टर मंडळी रस्त्यावर उतरली होती. IMA, Nima संघटना, homeopathy association, Indian dental association, physiotherapy, Unani संघटना, राज्य आरोग्य कर्मचारी संघटना, नर्सिंग संघटना, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, शेतकरी संघटना, अंधश्रद्धा निर्मूलन संघटना, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, सत्यशोधक संघटना, स्त्री मुक्ती संघटना, पत्रकार संघटना अशा अनेक सामाजिक संघटनांनी निषेध मोर्चात सहभागी होत आपल्या संवेदनशीलतेचं दर्शन घडवलं. आंदोलनकारी डॉक्टरांच्या हातातील पोस्टरांनी लोकांचं लक्ष वेधलं होतं. त्या पोस्टरवर लिहिलेल्या ओळी भावनिक करणाऱ्या होत्या. जयस्तंभ चौक, मार्केट लाईन, कोर्ट चौक असं मार्गाक्रमण करत हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी विविध समाजाच्या संघटनांनी, विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या doctor Chandrakiran Pawar, doctor Ashish Khasbage, doctor Durgasingh Jadhav, Gajanan Shinde, advocate Satishchandra Rothe, advocate Kiran Rathod, Smitatai Cheketkar, Shainatai Pathan, doctor वैशालीताई पडघान यासह अनेकांनी निषेध करीत आरोपींना कठोरात कठोर शिक्षेची मागणी केली. शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि काँग्रेस नेत्या जयश्रीताई शेळके यांनी समायोचित विचार व्यक्त केले. या दोघांनीही घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. विशेष म्हणजे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी आंदोलनात सहभागी होत आपल्या शोकसंवेदना प्रकट केल्या. IMAचे सचिव डॉक्टर गजेंद्र निकम यांनी मागण्यांच्या निवेदनाचं वाचन केलं. अध्यक्ष डॉक्टर अजित शिरसाट यांनी आयुष्यमान खुराणा या अभिनेत्यानं कोलकाता घटनेवर रचलेली कविता सांगून उपस्थितांना भावनिक केलं. ती कविता अशी आहे.
मैं भी बिना कुंडी लगाकर सोती, काश मैं भी लड़का होती। झल्ली बनकर दौड़ती उड़ती, सारी रात दोस्तों के साथ फिरती, काश मैं भी लड़का होती।
कहते सुना है सबको कि लड़की को पढ़ाओ लिखाओ, सशक्त बनाओ, और जब पढ़ लिख कर डॉक्टर बनती, मेरी माँ ना खोती उसकी आंखों का मोती, काश मैं भी लड़का होती। 36 घंटे का लगातार कार्य दुश्वार हुआ, बहिष्कार हुआ, बलात्कार हुआ, पुरुष के वहशीपन से साक्षात्कार हुआ। काश उन पुरुषों में भी थोड़े से स्त्रीपन की कोमलता होती, काश मैं ही लड़का होती। कहते हैं सीसीटीवी नहीं था, होता भी तो क्या होता। एक पुरुष सुरक्षाकर्मी जो उस पर नजर रखता, उसकी नजर भी कितनी पाक होती। काश मैं एक लड़का होती। अगर मैं एक लड़का होती, शायद आज मैं जिंदा होती।
मुलगी कुठलीही असो, कुणाचीही असो, ज्याला मन आहे, संवेदना आहेत, तो कळवळणारच. शेकडो किलोमीटर दूर असलेल्या कोलकात्यात महिला डॉक्टरवर बलात्कार होऊन तिची हत्या होते आणि जेव्हा बुलढाणेकर रस्त्यावर उतरतात तेव्हा लक्षात येतं की आपल्या शहरातील, आपल्या बुलढाण्यातील नागरिकांच्या संवेदना अजूनही जिवंत आहेत. कॅमेरा पर्सन मुकेश मोरेसह रणजितसिंग राजपूत, बुलढाणा.